SK tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक 5D wheel alignment आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, TPMS support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि POC. तेव्हा आजच भेट द्या SK tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क 8657121112.
मी Narayan Kole, Sakshi pathological services, Agilus diagnostic या ऑथराईज कलेक्शन सेंटर या ठिकाणून आपल्याला सर्वांना आवाहन करतो की ॲजिलस डायग्नॉस्टिक ही कंपनी गेल्या 20 वर्षापासून आमच्याकडे ऑथराईज सेंटर आहे की ज्याचे पूर्वी नाव SRL diagnostic होतं आणि ही कंपनी आशिया खंडातील सर्वात जास्त सेवा देणारी आणि अचूक रिपोर्ट देणारी ही कंपनी आहे. या कंपनीमध्ये अनेक प्रकारच्या टेस्ट तपासण्या, जवळजवळ 3000पेक्षा जास्त तपासण्या आमच्याकडे केल्या जातात. यामध्ये हार्मोनल टेस्ट असतील, हिस्टोपॅथॉलॉजिकल असतील, कॅन्सरच्या टेस्ट असतात, ॲलर्जी प्रोफाईल असतील, अशा अनेक प्रकारच्या तपासण्या आमच्याकडे केल्या जातात. त्याचबरोबर Preventive health पॅकेजेस, त्याचबरोबर डायबिटिक्स पॅकेजेस, अशा प्रकारचे अनेक पॅकेजेस आमच्याकडे उपलब्ध आहेत. 399पासून तर 4000 रुपयापर्यंत हे पॅकेज उपलब्ध आहे. परंतु रक्षाबंधनाच्या निमित्त आपण हे 4000 रुपयाचं पॅकेज फक्त 1500 रुपयात आपल्या महिला भगिनींसाठी उपलब्ध करून देत आहोत, ज्यामध्ये CBC, sugar, HbA1c, vitamin D, vitamin B12, thyroid, liver, kidney, lipid profile अशा अनेक प्रकारच्या तपासण्या की ज्यामध्ये 74 प्रकारच्या तपासण्या केल्या जातील आणि त्याची फी फक्त नाममात्र फक्त 1500 रुपयात आपण ही तपासणी रक्षाबंधनानिमित्त 7 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान करणार आहोत. तर त्याचा सर्व भगिनींनी फायदा घ्यावा आणि आपल्या भावांनीही आपल्या बहिणीसाठी हे Preventive health package करून आपल्या बहिणींची हेल्थ चेक करून घ्यावी, असे आवाहन मी साक्षी पॅथॉलॉजीच्या वतीनं करत आहे.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.